बहुजन विकास आघाडीला लागलेली कीड म्हणजे Prashant Raut, त्यांच्यामुळेच आमचं काम सोपं होऊन जातं.
त्यांचे कार्यकर्ते असे म्हणतात की Prashant Raut हे आमचे कार्यसम्राट आहेत.
तुम्ही त्यांच्याच कार्यकर्त्यांना विचारा, आपल्याला माहितच असेल त्यांच्याच कार्यकर्त्याने त्याच्यावरती हल्ला केला होता, त्याला मारलं होतं. प्रशांत राऊतने उभं राहावं, त्यांचेच कार्यकर्ते त्याला पाडवतील.
दोनशे रुपये फुटाचं काय झालं, ती यादी कधी तुम्ही जाहीर करणार?
तुम्हाला बघा, आज शुक्रवार आहे, मंगळवार ते बुधवार पर्यंत तुम्हाला ती यादी मी तुमच्या हातामध्ये देईन.
सेट करोगे तो हम आपको पिटेंगे.
पिटेंगे तो जेल में डालेंगे, पिटेंगे तो जेल में डालेंगे, पिटेंगे तो जेल में डालेंगे.
पनवेलपाड्यामध्ये एक भाजी मार्केट चालतो, त्या भाजी मार्केटचा हप्ता कोण घेतो?
हे बघा, तुम्हाला माहितच असेल या विरारमध्ये हप्ते बहादूर बोलला तर Prashant Raut आहे. चेक करा तर तुम्हाला समजेल की या विरारमध्ये मनवेलपाड्या कारगिल नगरमध्ये जे फेरीवाले बसले आहेत त्यांच्याकडून हप्ता घेणारा कोण असेल तर माजी सभापती Prashant Raut आहेत.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. Panchayat समितीच्या आचारसंहिता सुरू आहेत. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक देखील लागणार आहे. भारतीय जनता पार्टी विरुद्ध बहुजन विकास आघाडी असा हा तगडा सामना यावेळेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. यावेळेला मी उपस्थित आहे Narayan Manjrekar, जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर महामंत्री देखील आहेत. असं असताना एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. निवडणूक यादीच्या बाहेर गेलेली नावं आहेत त्यांना स्वतःच्या मतदारसंघात आणण्याचा ते प्रयत्न करतात, त्यासाठी मतदारांना ते आमिष देतात. जाणून घेऊया ह्याच्या मागचं नेमकं सत्य काय आहे. Narayan Manjrekar स्वतः आपल्या सोबत आहेत. Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जे काही तुमचे क्लिप व्हायरल होते की तुमच्या कार्यालयातून एका मतदारांना फोन जातो, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की तुमचं नाव मनवेलपाड्याच्या बाहेर गेलेलं आहे, तो आम्ही पुनश्च मनवेलपाड्यामध्ये आणलेला आहे. काय सत्य आहे सगळ्या मागे?
हे बघा, जेव्हा बोर्डाची परीक्षा असते तेव्हा विद्यार्थी आपलं सहा महिने आठ महिने हा मेहनत करत असतो. तसंही राजकारणाच्या मध्ये असं आहे की जानेवारीच्या आसपास निवडणूक लागू शकते. तर भारतीय जनता पार्टी तीनशे पासष्ट दिवस यादीवरती काम करत असते. खासदारकीचे याद्या, विधानसभेच्या याद्या ह्या आमच्याकडे आहेत. मी स्वतः बूथ प्रमुख आहे, याद्यावरती मी काम करत आहे. लोकांची मागणी होती, जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांची मागणी होती की, आणि इलेक्शन कमिशनर हे वारंवार सांगत असतो की इलेक्शन टक्का वाढायला पाहिजे, मतदार मतदाराने मतदान करायला पाहिजे आणि सर्व पक्षांना ह्या गोष्टी सांगितल्या आहेत. परंतु आमच्या निदर्शनास जेव्हा आलं की लोक मतदान का करत नाहीत, आम्ही सर्वे केला. त्या सर्वेक्षणामध्ये आम्हाला समजलं की काही लोकांची फुलपाड्याला काही राहत होते, काही नालासोपारा राहत होते, काही स्टेशनला राहत होते, ती लोक कारगिल नगरला राहायला आलेली आहेत. काही लोकांची नाव टाकताना नावं बाहेर गेलेली आहेत. मग अशा मतदारांना मतदार काय करतात की जाण्या येण्याचा त्यांचा टाइम लागतो, त्यांचे रिक्षाचे पैसे म्हणजे जाण्या येण्यासाठी खर्चिक होतो, म्हणून लोक मतदान करत नाहीत. हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही लोकांच्या मागणीनुसार आम्ही ठरवलं की जे बाहेर मतदार गेले आहेत त्यांना कसं आपल्या विभागामध्ये मतदारांना आणणं आणि ते मतदान कोणालाही करू शकतील, म्हणजे मतदारांचं नाव आणणं हा आमचं सर्व राजकीय पक्षाचं काम असतं, पण मतदान कोणाला करतात हे कोणाला माहित नसतं. परंतु या बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक Prashant Raut हे फुकटचे पाकट म्हणजे त्यांना काही अर्थ समजला नसेल, परंतु ते आरोप प्रत्यारोप निगेटिव्ह वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मतदार जागरूक आहेत, त्यांना माहिती आहे. आजही माझ्याकडे मतदार नोंदणीसाठी लोक येत आहेत.
ते असंही म्हणतात की एके ठिकाणी त्यांच्याच माजी नगरसेविकेने सात कनेक्शन दिले होते आणि तुम्ही ते कनेक्शन काढले, काय सत्य याच्या मागे?
हो, त्यांनी कामं केलीत, लोकांकडनं पैसे घेऊन कामं केलीत. एक तर तुम्हाला एक सांगतो, त्यांच्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी एका सोसायटीला कनेक्शन दिलं होतं, ते कनेक्शन यांनी पैसे घेऊन तोडलेत महानगरपालिकेच्या माध्यमातून, आणि त्या नगरसेवकांना किंवा इतर तिथे लोकांना सांगतात की नारायण मांजरेकरने कनेक्शन तोडायला लावलेत म्हणून. आमचं काम आहे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून आमचं काम आहे की लोकांना पाणी भेटावं. या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी सर्वांना हर घर जल योजना आणली, लोकांना पाणी मिळावं, तेच काम आम्ही लोकांना पाणी मिळावं हे करत असतो. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी, दुसऱ्या नगरसेवकाचं अस्तित्व डाऊन करण्यासाठी हा आपल्याच नगरसेवकांच्या विरोधात माझं नाव घेऊन तिथे तिथे लोकांची कनेक्शन तोडलेली आहेत. आपल्याला दुसरी गोष्ट सांगतो, कोकण नगरला एक एक गोष्ट माझ्या कानावरती आलेली आहे, म्हणजे तिथली लोक माझ्याकडे आलेली आहे. चोवीस लाख एका सोसायटीकडनं म्हणजे चार पाच सोसायटीकडनं घेतलेले आहेत आणि त्यांचे कनेक्शन चार महिन्यापूर्वी तोडले गेले आहेत. परंतु मी त्यांना विचारपूस केली असता ते बोलतात की आम्ही Prashant Raut, माजी नगरसेवक Prashant Raut यांच्याकडे पैसे दिले होते, त्यांनी आम्हाला कनेक्शन जॉईन करून दिली, परंतु महानगरपालिकेने एक वर्षा दीड वर्षामध्ये ते कनेक्शन कट केली. एक कोकणी आहे म्हणून मी आपल्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जर आमच्या कोकणी बांधवांना, कोकणी लोकांना जर कोण फसवत असेल तर ते आम्ही खपून घेणार नाही.
कोण फसवत असेल तुम्हाला असं म्हणायचं आहे का प्रशांत राऊतने ते चोवीस लाख रुपये प्रशांत राऊतने घेतले?
साहजिकच आहे ना, प्रशांत राऊतने चोवीस लाख रुपये घेतले, ते महानगरपालिकेत भरल्या नसल्यामुळेच ते कनेक्शन कट झाले आहे ना, नाही तर कनेक्शन कट झाले नसतात.
पण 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 Prashant Raut तर चांगली कामं करतात, दहीहंडी सारखे उत्सव करतात.
दहीहंडीचा जो साजरा दिवस केला तेव्हापासून माध्यमात तुम्ही जाऊन कॅमेराने दाखवा तुम्हाला सर्व त्यांना लोकांना, जनतेला, की तिथे अजून अशी तशीच उभी पडलेली आहे, तिथे ऍक्सिडेंट होऊ शकतं, जर तिथे अपघात होऊ शकतं, त्याला जिम्मेदार Prashant Raut असेल.
तुम्हाला काय वाटतो, कशासाठी ती रशी अजून काढली नसेल?
साहजिकच आहे, त्यांच्याकडे कार्यकर्ता नसावा. तुम्ही त्यांच्याच कार्यकर्त्यांना विचारा, आपल्याला माहितच आहे, त्यांच्याच कार्यकर्त्याने त्याच्यावरती हल्ला केला होता, त्याला मारलं होतं. त्यांच्याच कार्यकर्त्यांना विचारा की प्रशांत राऊतला किती कार्यकर्ते विचारतात.
दोनशे रुपये फुटाचं काय झालं, ती यादी कधी तुम्ही जाहीर करणार?
तुम्हाला बघा, आज शुक्रवार आहे, मंगळवार ते बुधवार पर्यंत तुम्हाला ती यादी मी तुमच्या हातामध्ये देईन किंवा पत्रकार परिषद घेईन आणि त्या माध्यमातून मी सर्व जनतेला दाखवेन.
हम आपको पिटेंगे.
पिटेंगे तो जेल में डालेंगे. कितीही संकट आली तरी मी जनतेच्या सुखामध्ये, जनतेच्या दुःखामध्ये सदैव असणार आहे. इथे राहणारा कोकणी वर्ग हा ऐंशी टक्के इथे राहणारा कोकणी वर्ग आहे आणि वीस टक्के वर्ग हा भारून आलेला आहे.
मनवेलपाड्यामध्ये एक भाजी मार्केट चालतो, त्या भाजी मार्केटचा हप्ता कोण घेतो?
हे बघा, तुम्हाला माहितच असेल या विरारमध्ये हप्ते बहादूर बोललात तर Prashant Raut आहेत. हे करा तर तुम्हाला समजेल की या विरारमध्ये मनवेलपाड्या कारगिल नगरमध्ये जे फेरीवाले बसले आहेत त्यांच्याकडून हप्ता घेणारा कोण असेल तर माजी सभापती Prashant Raut आहेत.
लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे आणि आपल्याला बहुजन विकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा तगडा सामना पाहायला मिळणार आहे. विरारमध्ये भारतीय जनता पार्टी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही मतदानाच्या वेळेला लीडमध्ये होती. हा लीड Vasai Virar शहर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी राखेल का? त्यात नारायण मांजरेकरांनी एक मोठा मुद्दा उपस्थित केलेला आहे की येत्या मंगळवारी किंवा बुधवारी Prashant Raut यांचा दोनशे रुपये फुटाचा जो काही विषय आहे तो ते मार्गी लावणार आहेत आणि त्या संबंधित पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना त्याची माहिती देणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये Narayan Manjrekar विरुद्ध Prashant Raut हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.